हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना भेंडीची भाजी करायची होती, त्याच्यामुळे मी भेंडी कापून घेते. आणि सकाळी कस्टमर लवकरच चालू होते, त्याच्यामुळे आम्ही लवकरच स्वयंपाक करून घेतो. केकची ऑर्डर आहे, तर आधी ना मी बेस लावून घेते, म्हणजे थंड पण होईल तो लवकर. लय गरम राहतो उन्हाळ्यामुळे ना, तो लवकर गारच नाही होत, म्हणजे तो दुपारपर्यंत बरोबर थंड होऊन जाईल. केकच्या डिझाईनला वेळ नाही लागत. Black forest. ताटा नाही का?
हम्म.
माझं आहे ना आता आवरलं आहे. आता आहे ना मला साड्यांना फॉल आणि ते लावायचे आणि केकचा बेस पण झाला आहे, पण तो थंड होईपर्यंत आहे ना मी तोपर्यंत साड्यांना फॉल लावून घेते. परत कस्टमर पण चालू होतील. परत कस्टमर चालू झाल्यावरती ना मशीन बसायला नाही भेटत फॉल आणि ते लावायला, त्याच्यामुळे ना आता मी फॉल आणि ते लावून घेते. मी इकडं आता साड्यांना फॉल लावले. आता मी हात शिलाई करते आणि मम्मी ना ब्लाऊज शिवते नवरीचा, नऊवारीवरचा ब्लाऊज आहे. डिझाईन करणार आहे मस्त, त्याला लेस आणि ते आणले.
छान वाटत.
कलर पण लई छान आहे त्याच्यावर आहे ना, ती लेस एकदम उठून दिसन, आरी वर्क टाईप लेस आहे ती.
हम्म, कलर छान आहे.
तर आता मी एवढ्या साड्यांना फॉल लावून घेते, म्हणजे हात शिलाई करून घेते. इकडे ना दुपारी मेकअपसाठी कस्टमर आलं होतं, तर अचानक आले होते कस्टमर मेकअपसाठी. तर मी ना मेकअप करते आता आणि त्यांना एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होतं, त्याच्यामुळे ना लाईट लाईटच मेकअप करणार आहे मी त्यांचा. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्रामला I Dila follow नसेल केलेलं तर नक्की करा. आपले तिथे पण पंधरा हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले, तर तिथे तुम्हाला मिनी ब्लॉग पण बघायला भेटेल आणि मेकअपच्या रील्स वगैरे पण बघायला भेटतील. तर नक्की तुम्ही फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आता लग्नाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं कंटिन्यू कस्टमर किंवा मेकअप चालूच आहे आणि त्याच्यामध्ये केकच्या ऑर्डर पण चालू आहे. आणि मम्मीचं ब्लाऊज आणि ते पण शिवायचं चालू आहे, कारण आहे ना नवरीचे खूप सारे ब्लाऊज आले कस्टमरचे पण शिवायला, त्याच्यामुळं मम्मीला काही कस्टमर बघून पण तिकडे ब्लाऊज शिवावं लागतं, कारण पार्लरमध्ये गर्दी झाल्यावरती ना मदत करायला मम्मीला पण यावं लागतं. तर त्याच्यामुळे ना मम्मीला दोन्ही पण ॲडजस्ट करावं लागतं, पार्लर, शिवण. हां, तसं मी पार्लरचं बघते, मेकअप वगैरे मीच करते, पण मग ॲब्रोचे जास्त कस्टमर असले तर मम्मीच करते ॲब्रो, हेअरकट पण मम्मी करते. तर त्याच्यामुळं मम्मीला हे पण बघायचं राहतं आणि शिवणचं पण बघायचं राहतं. तर आता ना मेकअप चालला होता आणि मी ना हेअरस्टाईल करते.
एका नवरीचे किती ब्लाऊज शिवले कचरे ताई?
नऊ.
एका नवरीचे नऊ ब्लाऊज.
नऊ नाही, नऊ त्यांच्या घरचेच नाही, नवरीचे नऊ झाले आणि
तिच्या आजीचे,
नवरीचे नऊ, आजीचे एक, आईचे एक, टोटल अकरा ब्लाऊज.
अकरा. तिचं सगळं एका याच्यात घालून ठेवते ना बाई.
तिच्या साड्या वरतीचे तिकडं कॅरेटमध्ये
नवरीबाईचं हे बघ, तीन साड्या याच्यात
तीन, दोन, पाच. हम्म.
गेल्या ना बरोबर.
सगळं त्या पिशवीतच भरून ठेव. ब्लाऊज सेपरेट ठेव, साड्या सेपरेट ठेव.
नाही ना, बसणार साड्या.
नाही बसणार.
साड्या से
साड्या सगळ्या त्यात बसणार, फाटून जाईल ती.
हा ते नाही फुटणार ते.
हम्म.
तुला उचलायचीच नाही वर टेबलवर ठेवून देऊ आपण.
घेऊन जाऊ म्हणा.
हा ना, त्या तेच म्हणे फोन करा.
मम्मी ना आता बोटनेकचा ब्लाऊजचा गळा शिवते. हंडा हंडा आकार, त्याच्यावर हिरवीच लेस लावावं लागेल.
नाही.
पिवळी पिवळी साडी भारी दिसतोय.
हां, लेस लावते ना त्याला.
हम्म, पिवळीच लावावं लागेल. भारी दिसते ही लेस.
भारी दिसते नी लेस.
हम्म.
साडी सेम आहे ना अशीच आहे म्हणून म्हटलं.
हा पिवळीच.
हां, मला ते म्हणलं तू म्हणे साडी सेम अशीच आहे मम्मी. पाय बरं, हा एंड इथंच करू का असा?
हा राहू दे.
हं? काही नाही वाटत ना?
दोरा निघला.
ती जाड्याची अशीच करते का बरं काय माहिती.
सुई बदलून पाहिजे ना.
हा ना, सुईच बदलायची तिचीवाली, ती सुई मोडली पण होती ना.
हम्म. भारी दिसतोय.
पॅक झाली का पाहू दे मला एकदा.
झाली असेल.
हां, आता
तो दोरा बाजूला कर. भारी दिसतोय,
हे काय
भारी दिसतोय.
अशी लावू का इथं?
नको खालच्या साईड
थांब.
नको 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 मम्मी. का लावती?
हा, हे बघ.
लाव मग.
भारी वाटत.
डायरेक्ट गोटवर का?
गोटवरच लावते डायरेक्ट, पण त्याच्या बॉबिनला काय झालं काय माहिती. गोटवरच लावते ते डायरेक्ट मी.
हम्म.
दोरा पण संपल.
दोरा संपत आलाय वरती.
होईल एवढं.
होईल लेस लावून.
हम्म.
आपण अशा लेसले आणलेल्या होत्या, सगळ्या संपल्या.
नाही आहे ना.
आहे का?
हां, गोल्डनची आहे, सिल्वरची अशी कॉपरसारखी नाही राहत.
या बोटनेकची याला लटकनाची नॉडची काही गरज नाही राहत.
किती छान दिसतो तरी.
हम्म.
तरी किती सुंदर,
मध्ये पण वेगवेगळे सेट देता येतात त्याचे.
किती क छान एकदम मस्त आकार देता येतो. तिने पाठवलेले गळे बघ आणि आपण केलेल्या मनाने हा गळा बघ, किती फरक पडणार.
हम्म, भारी दिसतंय.
मग हे बघ, घातल्यावर लय छान वाटणार ते.
हम्म.
हे असं इथे येणार आहे.
घातल्याबरोबर पॅक नसन.